नेहमीच्या हॉटेलपेक्षा चिकनपेक्षाही ह्याची वेगळी चव. असं साधं.
हा हा बसला. आणि बघा ही आपली मानवी यंत्रणा बघा कशी झाडावर चढते. ह्यांचा काय प्लॅन आहे बघा, ह्यांनी दगड उचललाय, दगड.
इथे आयुर्वेदिक वस्तू सगळे आहेत, पण आपले लोक करेन डॉक्टर.
आता चढली बिडली तर आपला पुढचा व्हिडिओ काय बनणार नाही.
दिसत नाही हा.
पानामध्ये काढतो.
खैरा खैराचा खैराचा कात होतो कात.
हा मागडे लय.
ह्याचा काय, आणि ह्याच्यापासून दारू बनते.
हा दारू म्हणजे लोक
आम्ही हे पहिल्यांदाच बघितलेलं फळ आहे. तू तो रागूने खाल्लेला आंबा दाखव. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही आहोत ते खोपोडी गावामध्ये आणि जे मुरबाडपासून एक सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटरवर आहे आणि शहापूरपासून पण तेवढ्याच अंतरावर आहे. आणि जवळचं गाव आहे ते किन्हवली, ह्याचा तालुका आहे शहापूर, जिल्हा ठाणे. आणि ह्या गावामध्ये आता आपण आहोत आणि एक मस्त जंगलामध्ये आहोत आम्ही. आणि आपले बाकी जे आपल्याबरोबर आहेत ना, अक्षता पण आहे आपल्याबरोबर, तुम्हाला दिसतंय का बघा पाठीमागे, ते बघा ते सगळे ना जंगलामध्ये ना जंगलाचा मेवा, ranmeva शोधण्याच्यात बिझी आहेत आणि सगळे शोधतायत तिकडे आणि मस्तपैकी एन्जॉय करतात.
मी सकाळी रानात.
सकाळी साडेसात वाजता घरून निघालो होतो कळव्यावरून आणि इथे पोचेपर्यंत आम्हाला दहा वाजले. म्हणजे आम्ही थांबत नाश्ता पाणी करत करत आलो, मध्ये काय शूट नाही केलं. पण आता डायरेक्ट इथे आलो, तिथे आपल्याला राहवलं नाही. एवढं छान वातावरण आहे, छान जंगल आहे. आणि हे बघा ह्या ह्या दादा आहेत ना, हे आपलं सगळे हे रानांची नावं वगैरे सांगतायत काय काय आहे ते, तोरणा, करवंद. आ आणि हे ज्या जागेत आपण उभे आहो ना, ह्या सगळ्या रानाचे मालक ते आहेत. हे बघा, हे मस्त अशा रानामध्ये आहोत आम्ही, एकदम गावचा फील घेतोय सगळे आम्ही.
दुसरा कोण तेव्हा तर मी डायरेक्ट नाही आलो, तुम्ही गाडीचं सामान मी ताईला काय मी ओळखीत नाही आता.
आम्ही आहोत बाबा.
आणि इकडे बघा काय चालू, आंबे आणि हा काय तोरणं,
तोरण तोरणा काय म्हणतात?
तोरण तोरण तोरण
तोरण.
तोरण म्हणतात, गावठी मेवा
गावठी मेवा. आणि आंबा बघा, हे बघा एकदम झाडावरचा आंबा भेटला इकडे,
गावठी मेवा नाही, रानमेवा. हम्म, ranmeva.
ताजा
ताजा ताजा. आणि तो रागूने खाल्लेला आंबा दाखव.
रागू
रागोने खाल्लेला बघा.
आमच्याकडे तसंच म्हणतात, रागूने खाल्लेला.
आता महिना खाणार आहे.
लागू म्हणजे पोपट पोपट जंगली चिमण्या
हा हे पोपट, पोपट तेच, हा बरोबर. आमच्याकडे रागूने खाल्लेला आंबा म्हणतात, असा असा आंबा खाल्लेला पडलेला असेल तर. हे बघा झाडावरचा रागूने खाल्लेला आंबा.
आणि हे सुकले ना
मस्त सगळे एन्जॉय करतात रानामध्ये.
सुकलेली पण ते बी आहेत ना, हे भाजून खायचे, इतकी चविष्ट ना.
आपलं ते याचे का ते काजू काजू कणी बोलतात ना, काजू कणी सारखे ते.
तर तुम्ही आपलं ते हे नाही खा खाऊ शकत, इतकं भारी. हा काजू त्याच्यापेक्षा भारी.
काय तोरणं,
हा तोरणाच्या बिया ना भाजाच्या खायच्या.
हा हा हे तोरणाचं झाड आहे, तोरणं फळ आहे.
ते वाचले आदिवासींचे लोक,
पण आम्ही हे पहिल्यांदाच बघितलेलं फळ आहे. तुला माहित होतं अक्षता?
नाही नाही, मला पण नाही माहिती.
तुम्हाला माहित होतं सर? नाही, ह्यांना पण नव्हतं माहिती. म्हणजे आमच्यापैकी कोणालाच माहित नव्हतं, हे पहिल्यांदा आम्ही बघितलेलं फळ आहे.
हे लय मागणी जात्यात, पण त्या खुराला लय त्रास आहे, म्हणून ते खुराला
काय सांगता?
हा,
पण लय त्रास आहे, काटे आहेत ना त्याला.
हा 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 हे तोरणं पाडतायत, तोरणं हे बघा,
आपले
कोयता ना कोयता
कसे आपण बोरं बिरं पाडतो ना तसे तोरणं पाडतायत ते बघा.
बाबा.
हे फुल आहे फळाचं.
हा.
पकड वर वर ती पण किती ती पण ती पकड.
आता या खोरा बघा, काढा आता.
हम्म, हम्म, हम्म. एक नंबर.
हे बघा ranmeva, हे काढा
आता काढा भाऊ.
त्याचे पांढरे पांढरे कट करायचे
अक्षदा.
त्याला कैची आणली ना, कैची कटिंग कटिंग केली असते ना, का- काटे जाम.
त्याच्यामध्ये आपल्या पण लक्षात नाही. मी पण फर्स्ट टाइम आलो तिथे, मी पण बघितलं नाही.
काटे आहेत.
काटे आहेत त्याला, काटे आहेत हो.
मग काटे जाम काटे ना, काटे लय ना.
होय बघा काटे आहेत त्याला. हम्म, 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 हम्म.
गुलाबाच्या फुलासारखी काय त्याला
हम्म.
आयुर्वेदिक आहे
गुलाबाच्या फुलासारखे काटे. गुलाब तर पाहिजे पण काटे नको, कसं होईल.
एक एक काढायला लागतं.
आमचे सगळे बिझी आहेत तोरणं काढण्यात.
एक एक नाही, किती पण येतात.
ही सुकलेलं तोरण तर एक नंबर लागतंय.
हे बघ ना, त्या खाली नंबर लागते, गोड मस्त. हे सगळं अडकायलाच होतं.
आणि हे काय आयुर्वेदिक आहे आणि गरमीवरती स्पेशल आहे.
हम्म, म्हणून आम्ही पण घेतो.
आणि याला काय पाण्याचा पाण्याचा नाही, हे आयुर्वेदिक
अंगात जर हीट वगैरे असेल ना,
पाणी वगैरे काय नाही मारलं लागत,
म्हणजे असा याला खत पाण्याचे जंगली ना, खत पाण्याचे वस्तू नाही ही खायला.
हा हा
ही आंब्याला तरी आपण बा पाणी खत व्यवस्थित देतो, या ही आयुर्वेदिक वस्तू ही
खत नाही लागत मला.
याला खत पाण्याची काय गरज नाही.
काहीच गरज नाही. ही खाल्ली ना कधी भारी.
हा हे आहे करवंदाचं झाड
काली काली होत ते.
होय.
हे बघ पिकलेलं
आणि आता
काळी मैना.
तोरण.
तोरणानंतर करवंद काढण्याचा कार्यक्रम चालू आहे.
बघ, हे रान काळी मैना.
ही आपली पिकली करवंद, काय काळी मैना, डोंगरची काळी मैना.
हा.
हम्म.
त्याला वेगळा लागतो ना.
हे बघा असे मध्ये
का आपण ते
ते खाल्लंय ना
मध्ये पिकलेले आहेत, अजून पिकतायत म्हणजे कच्चे आहेत पण हळूहळू पिकतायत.
खाल्ल्यामुळे लागते माहिती नाही. नाही, काय काय चव वेगळी लागते. नको.
तुम्ही, खाल्ले ना ते. आता ह्याची त्या- हिरवी काढली तर चटणी होईल.
हे बघा, अजून कच्चे आहेत.
चटणी मस्त. हम्म.
आ, हिरव्याची चटणी करायला चांगलं ना.
हा, हिरव्याची
वा, आज मस्त एक दिवस आपला रानात चाललाय.
याचा हिरव्यांचा लोणचा पण हे का कोलिबादी लोण
हो, लोणचं पण होतं.
हे पण तोरणाचंच झाड आहे,
याचा करंजाचा लोणचा, चटणी
हा.
पण ही जरा जात वेगळी आहे
इतका भारी टेस्ट.
मिक्स
तोरणाची, है ना.
ह्याच्यात
असतं ना ते.
हा
मिक्स करून कसं खाणार?
ही वेगळी जात आहे ना हो?
राहू दे ना, नंतर
हा, ही एकली
ही वेगळी
करू आपण वेगळं.
नंतर काढाल काय?
जात आहे.
पण ही भारी.
टाका भाऊ याच्यात.
हे बघा,
खा पानावर.
ही त्याच्यापेक्षा भारी आहे का पहिल्या बघितल्यापेक्षा?
हा, ही भारी खायला.
ही भारी आहे खायला.
ते असं
ते वाकवायला तुझा हात पोचेल काही फांदी.
आता हे थांबा, हे बघा आली ना, हे घ्या, काढा काढा काढा,
हम्म. या.
तुटणार नाही ते लवकर. हा, तुटायला गेलं तर खडतात,
ते गळणार सगळं.
हे घे हे घे धर.
खडून जातात,
काटे आहेत बरेच.
खडतात खडतात. याची चवी बघा किती भारी.
चांगलं चांगली आहे ना. त्या मगाची जे तोरणाचं जात होती ना,
हम्म, खाऊन बघा तुम्ही.
हा.
मगाची तोरण आपण खाल्ली ना, ती जरा वेगळी जात होती, ही वेगळी जात आहे.
दहा बारा पद्धती,
हा.
ही त्याच्यापेक्षा पण चांगली जात आहे.
हे स्पेशल तोरण आहे.
हा.
हा, दहा बारा पद्धतीचे असतात ते.
हे कुठले?
काही अशी मोठी असतात, पण इतकी भारी, ती पण भारी.
हे ह्याचे काटे आहेत ना, हे नको त्या भावाने.
हा, आणि हे जे आहे पळसाचं,
आणि हे बघा, हे हे मोहाचं झाड आहे ज्याच्यापासून बनते दारू.
ज्यापासून दारू बनते.
आपण म्हणतो ना मोहाची पिणार का, तर ते हेच ते झाड, ह्याच्यापासून बनते ती मोहाची दारू. कुठलं ते मोठं.
आहे मग.
आणि बघा हे दिसतंय ना, हे हे जे मोठं झाड आहे ना, हे पण मोहाचंच झाड आहे. म्हणजे हे छोटं झाड आहे ते हळूहळू मोठं होऊन तेवढंच बनणार आहे. आणि ह्याच्यापासून दारू बनते.
हा, दारू.
मी तर पहिल्यांदाच बघितलं मोहाचं झाड. आणि हे बघा, हे आहे आपलं पळसाला काय म्हणतात, पाणी तीन ती म्हणे ना, हे बघा हे तसं.
पाणी ते पत्र्यावर होते त्याचे जेवणात.
हा हे बघा, हे पळसाचं झाड आहे. आणि हे बघा केवढं मोठं पान आहे. हे बघा,
पत्रावळी बनतात त्या पानाच्या.
हा, पत्रावर जेवणाला.
हा.
जेवणासाठी पत्रावळ्या बनतात ह्या पानाच्या.
पूर्वी हेच बनायचं, आता हम्म, हम्म.
तिकडे आहे.
डिंक बघायला खायला डिंक बघायला
खैर झाड आहे.
हे सगळे बघा, सगळे खाण्यात बिझी आहेत.
डिंक.
डोंगरची काळी मैना खातायत सगळे, करवंद खातायत. हे करवंदच काढतायत हे बघा.
हा, डिंकाचा लाडू ह्याचे.
हा डिंक लाडू
लाडू लाडू म्हणजे टाकतात ते.
हा,
हे बघ, हे डिंकाच्या लाडवाचं तो डिंक.
लाडू मध्ये टाकतात ना.
ते साल जर खाली कडू लागेल.
हा पण
आणि आणि हे बघा आहे डिंक.
छोटा एकदम एकदम बारीक. हा,
डिंकाचा लाडू बनवतात ना आपल्याकडे,
हे बघा.
हे बघा.
खाऊ बघ.
हे असंच खायचं,
हा असंच आम्ही असंच करा.
हम्म चाल पण थोडी कडू लागेल. चाल लागलेलं त्याला.
नाही काही नाही काही नाही कडू नाही.
आपण तळून खातो ना तो.
हा करू का तो
हा तलून तलून कर.
कडू लागते.
चालेल नंतर कडू लागेल.
चांगलं आहे ना, कडू नाही लागत ना एकदम.
कडू नाही,
खा.
काही नाही कडू नाही लागत.
नाही का?
डायरेक्ट झाडापासून काढलं डिंक खाते सगळे.
अस्मिची मम्मी नॅचरल.
हे बघा
नको बाई, नको.
हम्म.
दाताला चिटकून राहायचं तो.
खाऊन बघा.
हम्म.
नाही राहते.
पुष्कराज खडा.
पुष्कराच काढा. <laughs> हे मोठं झाड आहे डिंकाचं, हे बघा. हा भागात डिंक काढला जातोय. अशा पटापट काढतायत, यांना रोजची सवय आहे. आपल्याला एवढा पटापट नाही निघणार.
हे बघा.
आणि डिंकाच्या लाडूमध्ये हेच डिंक वापरला जातो आहे ना, ओरिजिनल डिंक
हो, ओरिजिनल.
ओरिजिनल ना.
एकदम
हे आपल्याकडे आता हे आपण जे काढले ते एकदम ओरिजिनल.
हे बघ.
एकदम भारी. शेवटी ना जे नेचर आहे ना तो नेचरच आहे, निसर्ग निसर्गच आहे.
निसर्ग तो निसर्ग.
काय निसर्गाची जी ओरिजिनॅलिटी आहे ना ते कोणी काय काढून घेऊ शकत नाही. बघा, यांनी किती जमा केलाय बघा डिंकच.
कात पण तयार होता.
आणि आम्ही असाच कच्चाच डिंक खातो डायरेक्ट झाडाचा काढून. असा पहिल्यांदा मी नाही कधी खाल्लाय, पहिल्यांदाच खाल्लाय आज.
याचा कात होता का? कात कात
हा तुम्ही खाल्लाय का हो?
आम्ही पण नाही खाल्लाय पहिल्यांदाच. आम्ही सुद्धा पहिल्यांदाच ट्राय केलेलं आहे यावेळेला
डिंकाचा आस्वाद घेतोय डायरेक्ट झाडापासून काढल्याचा आणि खायचा. मी पण नाही कधी खाल्ला.
डायरेक्ट.
खैराचा कात होता याच्यापासून.
हा
कात कात बोलतो ना आपण ते पानामध्ये काढतो ते.
हा, खैरा खैरा खैराचा कात होतो, कात कात.
हा मागडे लय मा कात होतो ना
खायचा काय? हा. आणि हे जे झाड आहे ना हे काताचं झाड आहे ना, म्हणजे आपला जो खायचा कात असतो आणि त्याला लागलेला हा डिंक आहे, आयुर्वेदिक कात आहे का?
काताचा. हा खायचा कात. हा आयुर्वेदिक कात हो. आता डुप्लिकेट हे नाही ह्यो झाडाचा कात ना, ते झाडा नेतात ना आमच्याकडून मा विकत, लय मागडी जातात ते.
हां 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 हा का?
हा
यांनी बघा किती करवंद जमा केलेत बघा.
शंभर रुपये ना.
आणि हे आपला हा पट्टा कुठपर्यंत जाईल?
ह्यो पट्टा पुढे
आणि हा डिंक.
डिंक पाहिला आपण आता आणि खाल्ला पण.
पूर्ण टोटल टोटल
करवंद, हम्म कच्ची करवंद भारीच.
खाली नाही असं.
मी काय केलं
त्यात मीठ टाकून आहे ना,
हम्म.
मोहाची फुलं.
मोहाची फुलं.
ह्याच्यातून दारू निघते का?
हा दारू दारू म्हणजे ते खाऊन बघा ते गोड किती.
आणि चढली मग
नाही चढत तसं नाही, फुला फुला खाऊन नाही चढत. त्यांचे ते प्रकरण वेगळं असतो ना, काय त्याला ते भिजत घालतात आणि ते आंबवतात, म्हणजे आठ दिवस दहा दिवसांनी.
हा हा. ते सगळं फर्मेंट करूनच निघते ते.
ते इथं आता इकडची कुठली इकडची मंडळी आली ती चाळीस गावची, त्या इथे अशी एवढी एवढी खाल्ली ना, एवढी नेली बरोबर म्हणजे चटणीला.
नाही, काय नाही होत त्रास नाही.
मोहाची दारू तर कधी आयुष्यात पिली नाही, पण मोहाचं फुल खाऊन बघूया.
मोहाचं फुल खाणार.
<laughs> म्हणजे दारू कुठलीच पिली नाही तर लोक म्हणतील मोहाची नाही दुसरी पिली असेल. <laughs>
मग आवरला आम्ही दारूपासून.
ज्याच्यापासून दारू बनते ते फुल आम्ही ट्राय करतोय, सगळेजण सगळेच करतायत. हे बघा इकडे आता
खाऊन झाले.
दिसत नाही आता.
चढली बिडली तर आपला पुढचा व्हिडिओ काय बनणार नाही. आंब्याची झाडं, आंब्याची अजून आंबे लागले नाहीत, छोटे छोटे लागतायत.
हे काय मला वाटतं ना, हे लावलं असेल ना ते तो मोहर जळून गेलाय.
जेवून गेले तेच ना.
आणि आता जो आपण आंबा बघितला ना, तो रागूने खाल्लेला, तो ह्याच झाडाचा आहे. आता इथेच पडलेला खाली.
तेच होता.
हो, तेवढा मोठा आंबा इथलाच होता. आता आपण जे आंबे बघितले ना ते सर्व ह्याच झाडाचे होते. ह्याच झाडावर ना आता आम्ही दोन तीन आंबे काढले.
दिसत तर काय नाही, एवढा पिकलेला आंबा निघाला त्याच्यावरून.
हा,
पण किती निवांत आणि शांत वाटतं इकडे. शांतता आहे, शांतता एकदम रिलॅक्स. बघा कशी करवंद घेऊन फिरते, करवंद घेऊन फिरते, एवढी सगळी करवंद खाणार आहे, खुश.
त्याच्यावरती फक्त आंबे दिसतात.
मला ते एकच दिसलंय.
हा बघा,
नाही हे काय, बघा ना वरती.
मला वाटतं हा तोतापुरी आहे का?
नाही,
हा, मग काय,
तोतापुरीच असेल, तोतापुरीच असेल.
तोतापुरी नाही आहे.
तोतापुरी आहे.
तोतापुरीच आहे.
हा,
हे बघा आंबे झाडावरचे, डायरेक्ट आंबे झाडावरचे.
बारका आहे. अजून मोठा होईल.
वा वा,
मोठा होईल.
बिना पाण्याचे आहेत आहेत
हो तोतापुरीच आहे हा, अजून लहान आहेत.
वणवा लावलेला
वनवा लागला म्हणून ती छोटी बरीच झाडा टोटल झाडा होती ती जळली.
असे बरेच आंबे आहेत त्या झाडावर, दिसतात की नाही माहित नाही तुम्हाला.
आता ते एकट्याला मला काय ऐकलं नाही. आपल्याकडे मशीन बिशीन काही नाही. हवेचे हवेचे
हा याचा वणवा
हे बघा मध्ये मध्ये आहेत.
मशीन असते ना पूर्वी झालं आता आता हाताने असे भरपूर गवत ना असं झाड झाड
वाढला होता.
हम्म.
ना तेव्हा
काय आलं, वनवा लागला होता पूर्ण,
हा वनवा
हे काय कळतंय ना,
सगळे खालचं सगळं जाऊन गेलं. हे काय,
जळली म्हणून एवढी झाडा वाचली, एवढी
जळालंय असं.
हा हा हा,
झाडा वाचली, बरीच झाडं होती.
छोटी छोटी झाडं सगळी गेली असणार.
हा तुझे हा
हे मोठं झालेलं आंब्याचं झाड आहे.
काय आता औषध पाणी निघला, पूर्वी अशी नव्हती एवढी.
हा हा
आता गवत लवकरच जर मारला ना का असं मैदान होईल, म्हणजे वनवा येणार नाही, काही जाणार.
हा, काय येणार नाही, गवत उगवायला द्यायचं नाही.
हा
या फुलांची भाजी पण छान होते ना, मस्त होते.
हो,
हा आयुर्वेदिक भाजी ती पण
कुड्याच्या फुलांची, कुड्याची.
आमच्याकडे खातात ना.
पुड्याची फुला
हो.
हो, मलाही आवडते.
हे जंगलच पूर्ण आयुर्वेदिक आहे वाटतं.
आयुर्वेदिक जंगल जंगल आहेत वस्तू पण आपल्याला माहिती नाही.
हा, कारण जे पण फुलं फळं पानं सगळे आयुर्वेदिक आहेत.
आता तुमचं किती
हे कशाचं फुल आहे?
हे असं उभं करा त्याच्यात काढूया पटकन.
पुढे जाऊ पुढा हा तुमचं कधी पोट दुखणार नाही, तुमचा कोठा साफ
आ कुडा.
हा हे खूप
होणार.
ह्या फुलं हे खाल्ल्यावर वा, पोटदुखीवर सगळ्यात बेस्ट आहे.
हा भाजी खाल्ली होती, भाजी भाजी बनवतात. हा आणि ते हा साग आहे ना,
काढू ना आजोबा,
हा
सागा काढा सागाची ती साल आहे ना,
बाबा काढू ना.
हम्म,
उकळवायची, एक कप पाणी करायचा ना प्यायचा, क्षणात पोट बसला पाहिजे.
ते सागाच झाड आहे ना.
हा इतकं आयुर्वेद म्हणजे आयुर्वेदिक वस्तू सगळ्या आहेत, पण आपले लोक करेन डॉक्टर.
<laughs> <laughs> आता काय करणार आता, हे आम्हाला शहरात भेटणार नाही ना, माहीत नसतं ना आपल्याला.
हा हो ना. नाही ना- ना- माहीत नाही ना, माहीत. काय करा, फुलाच काढा ना अशी अशीच फुलं काढा.
हा
अशी काढली ना तर भाजी कशासाठी नाही
हा
भाजीला
भाजीला ना, मग तेवढं वाजा कशाला, अशीच काढायची.
हे बघा, ही कुडाची फुलं नेतात भाजीला,
टाइम लय लागेल त्याला काढायला.
हा वेल लागल नाही,
पोटदुखीवर वगैरे सगळ्यात आयुर्वेदिक औषध.
त्याची भाजी होते.
हो, खाल्ले आम्ही गावाला.
भाजी भाजी होते ना, भाजी होते ना.
हं.
इथे पिशवी लांब करा ना.
वास एकदम भारी येतो जरा.
या फुलांना जो वास आहे ना, परिजातकासारखा आहे, मस्त.
नाही, पारिजातकाचं नाही.
मग पण वास खूप
वेगळं पारिजात.
कुडाचं झाड आहे, सुंदर आहे, सुवासिक
छान आहे याचा. मला तसाच वाटला पहिला परिजातकासारखा छान आपला.
सुवासिक आहे, सुवासिक.
हे बघा, ही सगळी आता आम्ही फुलं काढतोय आयुर्वेदिक. आणि याची आता अक्षता आणि या वहिनी दोघे मिळून भाजी बनवणार आहेत.
घरी जाऊन
काय असली कांदा मसाला,
कांदा.
तेल कांदा तेल.
तेल कांद्याची, हां तेल कांद्याची भाजी बनवणार आहेत. आणि त्याच्याने आमच्या सगळ्यांच्या पोटदुखी गायब होणार आहेत आणि पोटं पण थोडी गायब होणार आहेत.
मिक्सअप करून टाकलेलं आहे.
आणि
हे बघ.
जे हा खाऊन बघा.
कुड्याच्या झाडाच्या अशा शेंगा असतात ना, ह्या पण खूप आयुर्वेदिक आहेत.
हा बी
ह्याच्यात पण आहे का बी?
ह्याच्यामधला जो बी आहे ना, हा डायबिटीजवरती एक नंबर.
असेल तर बघ.
काय हो?
डाय तुम्ही खाऊन बघा आधी.
हां,
ही बघा, ही बी
हा आहे आहे आहे.
हे बघा, ही अशी बी असते.
यात नाही, यात नाही बी पडलं असेल खाली ते.
आणि डायबिटीज असेल ना तुम्हाला, एकदम औषधी. काय हो, डायबिटीजसाठीच ना?
हा हा डायबिटीस आहे ना, सगळ्या आजारावर बोला, कुठलाही बस याचा याचा असं आहे.
हां हां.
तुमची बी खाऊन बघा फक्त.
बीच नाही राहिली ह्याच्यात.
कडू असणार लय.
कडू, भयान भयानक कडू, पण खाऊन बघा ती बी बघा.
आईला देऊ तो.
त्याच बिया
हम्म, हम्म, हम्म.
हे आहे बिया झाड,
पडलंय
त्याच्यात निघतात त्या बिया. हा, हे बघ, ह्याच्यातून बिया
यांच्या याच्यात नाही ना राहिलं,
ह्या
नाही
निघतात त्या.
झाडाचं.
खडू पडून गेलं ते.
पडल्या पडलंय.
म्हणजे एक कुडाचं झाड किती आयुर्वेदिक असावं, किती त्याचे फायदे आहेत, पण माहीत नसतं कोणाला.
आता लहान मुलांना ना याचं मूल, याचं मूल आम्ही उगळ उगळून, त्याला पचन नाही झालं ना, त्याचा मूल न्यायचा ना उगळून द्यायचा.
हां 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 हां.
अच्छा,
हा त्याची सोंडा साफ झाली पाहिजे.
ओके, पोट साफ होण्यासाठी उपाय आहे तो.
आणि हे डायबिटीस साठी
हे डायबिटीससाठी. ते मूळ कुड्या झाडाचं मूळ उघडून दिलं की पोट साफ लहान मुलाचं वगैरे, मोठ्या माणसाचं पण.
मूळ जर म्हणजे मुलाचं समजा नाही झालं.
कडू आहे बिया ते.
हा
बिया कडू होत पण.
हा त्याच्यात ते असं ते हा त्याची भा सालीची भाजी होते.
हे मोहाचं झाड, आणि ह्याच्यात तर पण भरपूर काय काय होतं ह्या झाडापासून पण.
तेल होतं ना.
दारू बनते एक तर एक आपल्याला समजलं, पण बाकी भाजी पण बनते याची. हा
हा, त्याची भाजी होते. बाजारात विकायला येतात ना,
खाद्य तेल पण खाद्य.
हा, काय ते
बाजारात जातात ना विकायला, ते तयार नाही झाली, जसे असे मोठे झाले ना ते ते तयार झाले का भाजी बनवते.
मोहाचे पहिले
भाजी भारी
बघा, ह्या जे त्या बिया आहेत ना मोहाच्या झाडाच्या, हे जे फळ दिसतंय याची भाजी बनते. कशा बिया आहेत दाखवा. हे बघा, या ह्याच्यापासून तेल बनतं ना.
तेल बनते याच्यापासून, खाद्य तेल. खाद्य तेल.
तेल बनवते आम्ही.
ओके, आणि भाजी त्याची बनते का?
हां.
हा पाच पाच दहा दहा डबे तेल होतो आम्हाला.
काय बोलतं,
हो
हो, आमचे भरपूर होते.
मोहाचं तेल.
हां, मोहाचे तेल.
हो मग खाण्याची. तर आता जे हे झाडे जंगल ठेवलं नाही म्हणून, नाही ते जंगलात ना जाम भरपूर आम्ही ते असे फोडायचे, सुकवायचे ना, मग घाण्यावर न्यायचं तेल आणि नुसतं तेल लाल भडक, हा लाल भडक तेल.
काय बोलता, ह्यांच्याकडे सगळं असं नॅचरल आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत. आणि इकडे आता आम्हाला आंब्याचं झाड दिसलंय मोठं. आणि हे बघा, विजय भाऊंना डायरेक्ट आंबा भेटलाय पडलेला.
ठीक आहे.
हे बघा,
अच्छा, तो पिकलेला असेल ना दादा?
अक्षताला पण भेटलाय. आहे बारका आहे,
बिटकीच आहे, बिटकीचे आंबे असतात ना.
ठीक आहे ना.
बिटकीचा आंबा आहे, बिटकीचा आंबा.
पिकला याला जर टाकला पेंड्यात पिकणार,
हा,
बघा आंबे शोधतात.
पेंड्यात टाकला पिकतील आता तो.
हे झाड आहे आंब्याचं एवढं मोठं, आणि किती आंबे लागलेत बघा. तुम्हाला दिसतात की नाही माहित नाही, पण बरेच आंबे आहेत. आणि आता हा हे आंबे काढायचा प्लॅन आहे आमचा.
आणि त्याच्याकरता यंत्रणा मागवलेली आहे.
यंत्रणा मागवली आहे ना, यंत्रणा मागवलेली आहे. अक्षता भेटतात आंबे? वा,
बिटकीचा आंबा म्हणतात त्याला.
बिटकीचा आंबा ना, खायला एक नंबर.
हम्म. एक नंबर.
ह्यांचा काय प्लॅन आहे बघा, यांनी दगड उचलला, दगड. लहानपणीची आठवण आली यांना. हे बघा आंब्यावरचा, जाऊ दे, एक पण नाही पडला.
नेम एक पण नाही लागला.
हा नाही, जाऊ दे, आपण यंत्रणा मागवले, यंत्रणाचाच वापर करू आपण.
नाही पण लागला नाही मी त्याला. तर नेम बघायचं तर मी नेम दाखवू शकतो तुम्हाला.
दाखवा ना मग एक.
अजूनही नेम माझा पडला का एक तरी.
हा पडल्याचा आवाज आलाय, पण तो दगड पडलाय, आंबा नाही पडलाय.
कुठे गेली साची? कुठे गेली साची? कुठे गेली? गाव दाखवते. हे बघ, मी आईकडे आले ते दाखवते तुला. हे बघ, काका आंबे काढतायत बघ.
आणि आत्ताच दोन आंबे पडले.
हे बघ, काका आंबे काढतायत झाड.
हे बघा, चांगला नेम आहे, एकाच्यात दोन आंबे पडले.
हे बघ, दुसरे काका पण काढतायत बघ.
हे बघा, हे दोन आंबे पडले एका दगडात दोन आंबे. उचला
काका खोटं बोलतायत.
दुसरा.
येऊन द्या.
हे बघा, थांबा हो, नाही तर माझा नारळ फुटेल. थांबा. बघा, आपल्याला डायरेक्ट झाडावरचा आंबा आलाय पिकलेला, आणि त्या आंबे काढायची यंत्रणा पण आलेली आहे.
आणि आता
बघा, हा बघ पडला, दिसतोय ना?
अरे वा वा.
बघा, हे आंबे काढतायत विजय भाऊ. आणि मी सांगायचं विसरलो, आपल्याबरोबर हे दोघे पण आहेत आज आले, अक्षता पण आहे. हे मी सुरुवातीला सांगितलं ना की आपण म्हणजे कोण कोण आलो ते इकडे.
हे बघा, झाडावर चढतोय.
आणि बघा, ही आपली मानवी यंत्रणा बघा कशी झाडावर चढते. मी ट्राय करू काय?
नको नको,
एक तर झाड तरी खाली येईल किंवा मी तरी खाली येईन. हे बघा, हे बघा, फटाफट. हे भारी काम आहे. ओ अक्षता, आंबे उचला, जमा करा.
डोक्यात घाला ना आमच्या. पडू दे तरी.
किती पाडले बघ.
आणि हा गेला बघता बघता वरपर्यंत पोहोचला.
हा, ते वरच्या याच्यावर जाणार.
देऊ तुला.
हा बघा वरनं टाकतोय. हे बघा हे बघा, अक्षदा उचल, फक्त डोकं सांभाळा.
अय्यो,
दिसताय ते भाऊ वरती दिसत पण नाहीत मला तर.
फिरवा गिरकुल फिरवा. हा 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 बरोबर.
बरोबर जमलो, हे मला जमत नाही.
ते गिरकुल आहे ना, गिरकुलनी पाडले ते तुम्ही.
अस्मीचं काय, अस्मीच्या मम्मीचं काम फास्ट चालू आहे आंबे जमा करायचं.
आंबे जमवायचे.
सांभाळा तो आपलं फास्ट मध्ये आपलं फास्ट काम होईल. हे बघा आंबेच आंबे,
आणि ह्याचं तुम्हाला हेच होणार,
कैऱ्याच कैऱ्या.
कैऱ्याच कैऱ्या.
हे पिकणार नाही.
नाही नाही हे पिकणार नाही.
नाही भेट.
अहो हे असं साधं
हा हा बसला. शंभर सरळ झाली माझी.
अरे आता पिकलेला नाही ना आंबा एक.
हो डोकं सांभाळा, थांबा थांबा, त्याला पाडू दे सगळे.
मी वाचली आता.
थांबा, इथेच पाडतोय आणि तो. हे बघा कसे आंबे पडतायत, सडा सडा पडला आंब्यांचा.
तो प्रकार झाला.
हे बघा डोकं सांभाळा.
अजून पाडू.
बस झाले
बस झाले, बस झाले.
बस झाले हो भाऊ, या
शिवाजी, बस झाली.
तुम्हाला पण पाहिजे नंतर खायला. चला आता सगळे आंबे वेचूया आणि सगळ्यांना मदत करूया, नाही तर म्हणतील फक्त व्हिडिओ बनवतोय, काम तर काय करत नाही. सगळ्यांनी खूप मेहनत करून आंबे पाडले, आंबे काढलेत, खूप मेहनत केली आम्ही. ह्यांनी काय नाही केलं, हे फक्त झाडावर चढलेले, बाकी सगळी मेहनत ह्यांनी केली आंबे वेचायची. आणि हे बघा किती आंबे वेचले ते बघा. आणि त्या आंब्याबरोबर आम्हाला एक पर्स पण मिळाले फुकट, झाडावरनं पडली पर्स.
आता आम्ही सुरुवात करतोय टाकायची.
हां भरायचे. आणि आता आम्ही सगळे जेवायला आलो हॉटेल प्रांजलीमध्ये. आणि आपण काय मागवलं?
अंडी
चिकन हंडी. आणि टेस्ट म्हणाल ना एक नंबर टेस्ट, सगळ्यांना आवडल्या. म्हणजे यांचं पण हॉटेल मस्त चॉईस केलं, यांनी चॉईस केलं. हे स्पेशल घेऊन आले आम्हाला हॉटेल प्रांजलीमध्ये आणि चव पण एक नंबर आहे.
मुरबाड रोड.
हा मुरबाड रोडला ना, ओके. माळशेज मुरबाड रोडवरती लागतं ना हे. आणि चांगलं हॉटेल आहे ते बघा, इथं बघत पण नाही, एवढी चांगले लागले ना चिकन हंडी की बघत पण नाही इकडे.
ही बघा अंडी.
हे बघा चिकन हंडी संपत आली. हा एका राऊंडमध्ये संपत आली, एवढी मस्त टेस्ट आहे.
मग छान आहे.
हे चव मस्त आहे ना,
एक एक नंबर आहे. नेहमीच्या हॉटेलपेक्षा चिकनपेक्षाही ह्याची वेगळी चव आहे.
म्हणजे रेग्युलर हॉटेलमध्ये मिळतं ना त्यापेक्षा एकदम वेगळी चव आहे ना, एकदम भारी चव आहे.
त्यापेक्षा छान.
झणझणीत एकदम.
झणझणीत आहे, तिखट लागतं तुला?
तिखट नाही आहे पण बरोबर आहे.
एकदम गावरान चव आहे ॲक्च्युली. की आता जेवणानंतर जेवण पचनासाठी स्पेशल जिरा ताक, अमृत, सॉरी अमृता, अमृता ताक केली, सुरुवात केली. चेअर्स, काय म्हणतात ते, चेअर्स, चेअर्स. अशा प्रकारे आमचा रानातला सगळा ranmeva जमा करून झालेला आहे. आणि हा शिवाजी, ह्याने आपल्याला खूप मदत, मदत म्हणजे काय, ह्यानेच सगळं करून दिलं, ह्याने सगळी नावं वगैरे सांगितले.
त्याचंच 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 आहे.
हा, आणि त्याचंच आहे सगळं. आणि त्याचे वडील होते जे आपल्याला सांगत होते ना आता आयुर्वेदिक आहे, हे झाड आहे, ते झाड आहे, त्याचे वडील होते. तर त्यांनी आपल्याला खूप चांगली माहिती पण सांगितली आणि चांगल्या चांगल्या गोष्टी पण दिल्या. आणि झाडावर तो चढला होता, आंबे त्यानेच काढलेत, आम्ही फक्त वेचले आहेत. तर अशा प्रकारे हा ranmeva व्हिडिओ म्हणतात तरी चालेल. हां, आपण एन्जॉय केला फक्त ह्या व्हिडिओमध्ये. इथे आलो या रानामध्ये सर्व आयुर्वेदिक फुलं, ते डिंक, पर करवंद, तोरणा, हे जे न न ऐकलेली जे फळं होती ना त्यांची पण नावं ऐकली आणि बघितली आणि खाल्ली पण, आणि मस्त एन्जॉय केला.
माहिती घेतली थोडीशी.
एक एक दीड तास, एक दीड तास आपला झाला ना इथे,
हो मग
गेला.
एक दीड तास आपला मस्त एन्जॉय केला. आता बघा सगळे ते आंब्याचा चीक वगैरे लागला, हात वगैरे धुत आहेत, मला पण धुवायचं आहे.
हे असं कोण करायला येत नाही एन्जॉय करायला.
हां हां आम्ही फक्त आमच्या सकाळी घरातून निघताना काही ध्यानी नव्हतं की आम्ही काय करणार आणि कुठे जाणार आहे ते. हां, बस फक्त घरातनं निघालो होतो, त्यामुळे व्हिडिओ पण आम्ही इथे स्टार्ट केला, तुम्ही बघितला असेल.
एन्जॉयमेंट, फक्त एन्जॉयमेंट.
तर ठीक आहे मित्रांनो, हा आमचा आपला असाच लाईफस्टाईल म्हणा किंवा काही म्हणा किंवा आयुर्वेदिक म्हणा, एक दिवस एन्जॉयवाला व्हिडिओ म्हणा, जर तुम्ही एन्जॉय केला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.
Bye bye.